राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी
संघर्ष न्यूज, लढा बहुजनांच्या हक्कासाठी.
भीमस्मरण आणि भीमस्थिती होत आहे, कारण का आज बेलापूर तालुक्याच्या विद्यमान आमदार त्या शांतिवनामध्ये महाकारुणिक तथागत आहे आणि त्यानंतर या असंख्य संख्येने या ठिकाणी महिला उपस्थित आहेत. आपल्या सर्व
एवढ्या मोठ्या प्रमाणात तथाकथित गौतम बुद्धांना मानवंदना देण्यासाठी जमलेल्या आहोत. सर्वांना शुभेच्छा देते. आजपासून नव्या मुंबईमध्ये आपण प्रत्येक वर्षी हा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात करूया. यावेळी महाराष्ट्रावर आपलं संकट आलेलं आहे, त्यावेळी मी आणि महेश खरे असतील, विकास सोरटे असतील, सगळे तोरत असतील, सगळ्यांनी विचार केला यावेळी मानवंदनाचा कार्यक्रम करून पुढच्या वर्षी नक्कीच मोठ्या प्रमाणामध्ये इथे आपण हा कार्यक्रम सुरू करूया, जेणेकरून लोकांमध्ये एक शांततेचा संदेश, बंधुभावना एक निर्माण करून आपण सर्वांनी एकत्रित राहिलं पाहिजे, सर्वांनी प्रत्येक समाजाचा आदर केला पाहिजे. हीच शिकवण आपल्याला तथाकथित गौतम बुद्धांनी, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं आहे की तुम्ही सगळे संविधानचं पालन करून, महिलांना ताकद देऊन, युवकांना ताकद देऊन, स्वतःच्या पायावर उभं राहून संघटित व्हा, शिका आणि या प्रयत्नातून आपण पुढे जायचं आहे. आणि आज तो दिवस आपण नव्या मुंबईत साजरा करतो. मला आनंद होते की आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीत मला हे भाग्य लाभलेलं आहे आणि हे काम करण्याचं आणि हे पुढे न्यायचं. अजून आपलं काम पुढे बाकी आहे. मी आताच आलेल्या महेश खरेजींना सांगितलं की आपल्याला काचेचं
झालेला आहे. हा पहिला दिवस आहे, पहिला वर्ष आहे. या वर्षामध्ये पावसाचं फार मोठं थैमान महाराष्ट्रामध्ये होत असल्यामुळे आम्ही हा विचार केला की छोट्या कानी करून पुढच्या वर्षी आपण आपल्या महाराष्ट्राला चांगली प्रगती लाभेल आणि चांगल्या प्रकारचा उत्सव आपण साजरा करू. ही या समय शुभेच्छा देतो आणि माझी
भीमाच्या चरणावर कोरियले ते भीमरावाने कोटी जनांच्या हृदयावर. बुद्धं शरणं मंत्र महान, बुद्धं शरणं मंत्र महान, दीक्षा बुद्धाची दे.